बिल्डर निलेश नवलाखा यांचे आरोप चेतन बालवडकरांनी आता फेटाळून लावलेले आहेत. मुरलीधर मोहोळ यांनी आम्हाला कोणतीही मदत केली नाही असं चेतन बालवडकर यांचं म्हणणं. निलेश लव नवलाखांनी आमची फसवणूक केली असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. चेतन बालवडकर यांच्याशी संवाद साधलेला आहे आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी, बघूयात.
जैन बोर्डिंग प्रकरणातून केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यावर आरोप होत आहेत आणि या आरोपामध्ये आता नवीन ट्विस्ट आला आहे की निलेश नवलाखा नावाचा बिल्डर आहे, ज्या बिल्डरने मुरलीधर मोहोळ यांनी पत्र दिलं आणि बालवडकर ज्या परिसरात राहतात बालेवाडीमधल्या जागेमध्ये त्यांच्या जागेवरती स्टे आला. ज्यांची ही जागा होती ते चेतन बालवडकर आपल्यासोबत आहेत. नवलखाने जे आरोप केलेत ते आरोप तुम्हाला मान्य आहेत का? तुम्हाला मुरलीधर मोहोळांनी तुम्हाला मदत केली आहे या सगळ्यात?
निलेश नवलाखा हे सगळं खोटं बोलतायत. आजपर्यंत ते खोटं बोलत आलेले. त्यांनी एक आता एक स्टंट केलेला आहे हा की कुणाला तरी ब्लॅकमेल करायचं. ब्लॅकमेल करून आता हे मोजणीचा जो निकाल आहे तो माझ्यासारखा झालेला आहे की त्याच्यातून ब ब्लॅकमेल करून पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दाखवायचं की बाबा मी मीडियावर बोलतोय, मग आता मीडियावर बोललं तर मग माझं काम जर तुम्ही अडवलं तर मी तुमच्या विरोधात मीडियावर येईल. अशा प्रकारच्यासाठी निलेश नवलाखा यांनी जे केलेला आता जो आहे तो स्टंट आहे. टी डी आर ते म्हणतात पंचवीस कोटीचा टी डी आर दिला, पंचवीस रुपयाचं जरी पा महानगरपालिकेने आमच्या वडिलांना जरी पंचवीस रुपये पाठवले असेल ते दाखवायचे. पंचवीस रुपये आम्ही म्हणतो पंचवीस रुपये, ते पंचवीस कोटी म्हणतात, पंचवीस रुपये दाखवा वडिलांना दिलेले. माझ्याकडे जेवढे पुरावे आहेत पुरावेनिशी बोलतोय. मला महानगरपालिकेने मदत केलेली नाही आजपर्यंत. महानगरपालिकेने मला पळवलेलंच आहे, काही मदत केलेली नाही मला. माझा सारखा निकाल होऊन सुद्धा माझी अजून मदत होत नाही आहे. मला उलट तुमच्या माध्यमातून न्याय मिळेल यापेक्षा आता कुठंतरी आम्हाला न्याय मिळेल शेतकऱ्यांना. शेतकरी कायम दाबायचा प्रयत्न केलेला आहे शेतकऱ्याला ह्याच्यामध्ये. मला बांधकाम पण दिलं नाही. या बिल्डिंगमध्ये माझं बांधकाम होतं तीन हजार स्क्वेअर फीट, ते पण दिलं नाही. नवलाखा हा माणूस फसवा आहे, चोर आहे.
बालाजी पोद्दार, Pudhari News, Pune.